हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वर्षा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत क आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला, मी कुठं चालली, काय चालली, हे बघा ही साडी. तर मी चालली आहे अथर्वला डोस द्यायला. आमच्या गावामध्ये म्हणजे जिथे उपकेंद्र असतात का दवाखान्यांचे, सिव्हिलचे, तर त्या महिला प्रत्येक गावागावाला जाऊन लसीकरण देतात लहान मुलांना. तर ते लसीकरण बाळाचं नऊ महिन्याचं राहिलेलं होतं, ते लसीकरण द्यायला आम्ही चाललेलो आहे. आता हे तर काही घरी नाही येत, दादांसोबत मी चालली. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. कसं लसीकरण असतं, काय असतं, कोणकोणत्या स्त्रिया येतात, कुठून येतात, हे तुम्हाला मी पुढची माहिती सगळी देईलच. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. आणि माझ्या कपाळाला टिकली तुम्हाला दिसत नाही, ब्लॉग का बरं येत नाही, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मी देणार आहे. तुम्हाला ब्लॉग वाटे तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. तर चला, बाय. इथं आम्ही निघालेलो. अथर्व कसा वाटतोय कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओमध्ये बोलली की मी लसीकरणाला गेली होती, पण लसीकरण तर काही झालं नाही. काय झालं नाही, का झालं नाही याची मी आता व्हिडिओत सांगतेच. तर लसीकरण का बरं झालं नाही, तर काही कारणास्तव की त्याला सर्दी खोकला होता आणि लसीकरण होतंच नऊ महिन्याचं. पण मग नऊ महिन्याचं असल्यामुळे ना की त्याला म्हटलं, कारण त्याला सर म्हणजे नऊ महिन्यात तर काय देतात नाही, नऊ महिन्याच्या पुढेच देतात. तर दहाव्या महिन्यामध्ये द्यायचं होतं, तर दहा महिन्याचा पूर्ण झाल्यावर, पण तेव्हाही त्याला सर्दी खोकला होता, ताप होता, त्याच्यामुळे आम्ही काही दिलं नाही. त्याच्यानंतर मग आता अकरा महिना पूर्ण झाला, आता बारावा त्याला लागलेला आहे, तर तेव्हा देऊ बा. पण मग तेव्हाही त्याला काही कारणास्तव देऊ जमलं नाही. म्हणजे अकरा महिना पूर्ण झाला, आता दहाव्या महिन्यात गेली होती मी. आमच्या इथं लसीकरण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी असतं, मग ती कितीही तारीख येऊ द्या, पण मग दुसऱ्या सोमवारी म्हटलं चला जाऊ. तर आज गेली होती लसीकरणाला, तर त्या ताईं त्या बोलल्या की लसीकरण देता येणार नाही, कारण बाळाला जड खोकला आहे, सर्दी आहे. म्हटलं का बरं असं करून करून तर मग भरपूर येऊन जाईल. नाही म्हणे, नाही देता येणार म्हणे, वाटलंच तर पुढच्या मंगळवारी आमच्या इथं उपकेंद्र आहे तिथे लसीकरणाला जाय. बरं ठीक आहे चालेल म्हटलं. आणि त्याच्यामुळे मग त्याला लसीकरण आम्ही काही दिलं नाही. मग तशीच मी गेली घरी निघून आली. घरी आल्यावर घरातली काही कामं आवरली आणि मग आता व्हिडिओ शूट करायला बसली. तर म्हटलं चला यांच्या काही प्रश्नांची उत्तरं देऊ, ब्लॉग का बरं येत नाही आपल्या या संदर्भात थोडंसं माहिती देऊ, म्हणून मी थोडासा आज वेळ काढून अथर्व खेळतोय मागच्या दाराला, त्याच्यामुळे मी व्हिडिओला आज थोडासा टाईम काढून तुमच्यासोबत गप्पा मारायला बसलेली. तर त्याच्यामुळे मग त्याला काही लसीकरण तर आम्ही दिलं नाही. आता बघू एखाद्या दवाखान्यात नेऊ आणि मग तिथून पुढे त्याचं लसी मग त्याला लसीकरण करू. तर मंगळवारी तोही तुमच्यासोबत लसीकरणाचा व्हिडिओ शेअर करेल, आमच्या इथलं उपकेंद्र कसं आहे काय आहे. तर चला आता दुसरा प्रश्न तुमचा की कपाळाला टिकली नाही. तर कपाळाला टिकली नाही, आमच्या वाड्यामध्ये मौत झालेली, म्हणजे इकडे वाडा म्हणतात बन भाऊबंदकीला. तर मग कोण वारलेले काय वारलेले, तर पाच तारखेला माझे चुलत सासरे, त्यांना देवाज्ञा झाली. त्यांची अशी मस्त छोटीशी फॅमिली होती, दोन मुलं मुलगी पत्नी, दोन सुना नातवंड, अशी छोटीशी परिवार होता. आज त्यांच्यावर दुःख दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर देवचरणी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच देवाकडे प्रार्थना. तर त्याच्यामुळे आणि चुलत सासरे, तर त्याच्यामुळे आपले काही ब्लॉग येत नव्हते आणि आम्ही रक्षाबंधनही सण केला नाही. तर म्हटलं चला मग हे तुमच्यासोबत शेअर करू, कारण ब्लॉग येत नाही, रक्षाबंधनचे काही व्हिडिओ नाही. तुम्हाला व्हिडिओत बोलली होती की सणसुदीचे व्हिडिओ येतील, का बरं आले नाही, तर हे काही ताईंना प्रश्न पडले असतील, त्याच्यामुळं आपण व्हिडिओमार्फत त्या प्र ताईंचे प्रश्न सॉल्व करूया बा. का हा माझा छोटासा प्रयत्न होता. त्याच्यामुळे आज भावपूर्ण श्रद्धांजली अण्णा, त्यांना अण्णा म्हणायचे, प्रतिष्ठित नागरिक होते ते, आमच्या गावात छान मोठं नाव होतं त्यांचं. पण मग काही कारणास्तव त्यांच्या आजारपणामुळे त्यांचं निधन झालं. तर चला आता अशा दुःखाच्या दुःखाच्या डोंगरामध्ये कसं काय आपण व्हिडिओ हे करणार, व्हिडिओ अपलोड करणार किंवा व्हिडिओ स्कॅच करणार, म्हणजे एक कसतरीच वाटतं ना गावात, ते बाहेरगावी असतं तर वेगळी गोष्ट असते. त्याच्यामुळे आणि तिथून पुढं मग म्हटलं नको, बरोबर नाही वाटत. पण आज पाच सहा दिवस झाले, तर पाच सहा दिवसानंतर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर चला, आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन, रक्षाबंधनही सेलिब्रेशन करायचं आहे. पण सांगतील आता आम्ही, म्हणजे एक असं असतं गावामध्ये की सगळे गावकरी बसायचं, मेन मेन गावकऱ्यांनी बोलायचं, म्हणजे अख्ख्या गावाची म्हणणं मांडायचं अख्ख्या गावाने की कधी करायची बा काय, आता ते तारीख फिक्स करतील, मग तेव्हा आमच्या घरीही रक्षाबंधन साजरं होईल. ते कधी होतं काय होतं किंवा एखाद्या टायमिंगला होणारही नाही.
तर चला मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर आता पंधरा ऑगस्ट येत आहे बरं आता, आणि मेन म्हणजे बाप्पाची आतुरता. तर आपले हेही व्हिडिओ लवकरच आणि खूप छान छान होणार आहे. तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर चला, आणि एक मेन गोष्ट म्हणजे आता अजून महिन्याने आपला अथर्वाचा बड्डे येतो आहे. तर त्या बड्डेचीही तयारी, बड्डेची शॉपिंग, परत असे नवीन नवीन काहीतरी थोडंसं वेगळं करायचं आहे, तेही येणार आहे. तर आजच आपल्या चॅनलला लाईक करा, आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता इथेच व्हिडिओचे एंड घेते मी. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.